मंडळी, बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वामध्ये झळकलेली प्रसिद्ध मराठी इन्फ्लुएन्सर अंकिता प्रभू वालावलकर ही कायमच चर्चेत असते. कधी ती तिच्या रील्समुळे तर कधी ब्लॉगमुळे चर्चेत असते. आता मात्र ती वेगळ्याच एका कारणामुळे चर्चेत आली आहे. तर सध्या अंकिताने घेतलेल्या नव्या गाडीमुळे तिची चर्चा रंगली होती. एवढी महागडी गाडी घेतली तरी कुठून, कशी, सेकंड हँड आहे का, असे वेगळे प्रश्न तिला विचारण्यात आले. याचे सोशल मीडियावरही तिने वेळोवेळी उत्तरे दिली आहेत. आता पुन्हा एकदा अंकिताने एक व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यामध्ये मी केलेल्या चुका तुम्ही करू नका असं ती सांगताना दिसते. तर या व्हिडिओमध्ये अंकिता म्हणते, मी मुंबईत आले तेव्हा आणखी पैसे कमवायचे म्हणून एके ठिकाणी 4,500 रुपये डिपॉझिट म्हणून भरले होते. त्या बदल्यात तिला एका पुस्तकाची जवळपास 50 पानं कॅपिटल अक्षरात लिहून द्यायला सांगितलं. A4 साईजच्या पांढऱ्या कागदावर ते कॅपिटलमध्ये लिहायचं, ज्यात मला आठवड्याला 40 ते 50 हजार रुपये मिळणार असं सांगितलं गेलं. सगळी अक्षरं कॅपिटलमध्ये व्यवस्थित लिहून द्यायची. त्यामुळे मला दिवसाचे 8 तास काम करावे लागायचं. शिवाय नोकरी करत होते. एका आठवड्याने मी ते काम पूर्ण करून त्यांच्याकडे गेलो तेव्हा त्यांनी 6 चुका माफ असतात, पण अधिकची एक चूक ते लक्षात आणून द्यायचे. त्यामुळे केलेली मेहनत वाया जायची. पण तरीही मी पैसे मिळवण्याच्या आशेने 2-3 वेळा डिपॉझिट भरलं होतं. पुढे ती असंही म्हणाली, मैत्रिणींनाही कामाची गरज होती, त्यांना सांगितलं, पण अशाने आपली फसवणूक होते हे मला जरा उशिराच समजलं. पुढे कामाच्या शोधात होतेच तेव्हा ऑनलाईन कॅप्चा लिहून पाठवायचा असं काम मिळालं. हे काम तुम्ही तुमच्या आई बहिणीकडूनसुद्धा लिहून पाठवू शकता असं ते म्हणायचे. त्यामुळे तिथेसुद्धा मी डिपॉझिट म्हणून 6,500 रुपये भरले. सुरुवातीला 2-3 दिवस वेबसाईट चांगली चालली, पण नंतर ती सतत बंद व्हायची. त्यामुळे तेही काम करता येईना. तुमच्याकडे नेटचा प्रॉब्लेम असेल म्हणून ते लोक मला दोष द्यायचे. हळूहळू माझ्या लक्षात आलं की असे पैसे भरून जास्तीचे पैसे मिळत नसतात. तुम्हाला कष्ट केलेच पाहिजेत, तेव्हाच तुम्हाला त्याचा मोबदला मिळतो. ती पुढे असंही म्हणाली, मुंबईसारख्या शहरात माझ्यासारख्या असं कितीतरी लोक आहेत जे पैसे भरून काम मिळवतात. त्यामुळे काम देणाऱ्यांकडे हजारोंमध्ये पैसा गोळा होतो. या चुकांमधून मी शिकत गेले आणि कष्टाशिवाय पर्याय नाही याची मला जाणीव झाली. अंकिताने हा व्हिडिओ तिच्या यूट्यूब चॅनलवरती शेअर केला आहे. अंकिताबद्दल सांगायचं झालं तर ती लवकरच संगीतकार कुणाल भगत याच्याशी लग्नबंधनात अडकणार आहे. अंकिताचा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.